हे मोदक दिसत आहेत, हे साधे सुधे मोदक नाही, तर हे आहेत कॅल्शियम युक्त मोदक। जर हाडकं दुखत असतील कॅल्शियमच्या कमतरतेनं तर हे कॅल्शियम युक्त मोदक नक्की ट्राय करा। तेवढं जिभेला पण मस्त वाटणार आणि आपल्या शरीरात देखील हे उपायकारक ठरणार। असा मोदक घ्यायचा, तुपात बुडवायचा मस्तपैकी आणि असा जबरदस्त कॅल्शियम युक्त मोदक खावा, हाड मजबूत करा आणि जिभेला आधार द्या।
व्हिडिओमध्ये बघितलाच असाल तर कॅल्शियमचे मोदक आपण बनवले कसे, तर चला तर बेदाणे घेतले थोडे, तीळ 3 चमचा तीळ इथं वापर केला आहे, शेंगदाणे आहेत कच्चे, म्हणजे ह्यातले थोडेफार आपण साहित्य भाजून घेणार आहोत। बदाम, काजू, बदाम एक 8-9 घेतलेत, काजू 8-9। तर कॅल्शियमचे मोदक तयार करत आहोत, तर सगळं हेल्दी साहित्य पाहिजेच आपल्याला। तर अर्ध वाटी खोबरं किसून घेतलं आहे, जायफळ आहे, 4 विलायची, तूप घेतलं आहे, गूळ आहे। तर सर्व साहित्य आहे ते कॅल्शियम देणार आहे। गूळ, शेंगदाणे, तीळ, खोबरं, तर घट्टसर अशी कणिक मळून घेतली आहे आपल्या मोदकासाठी। तर अगदी रेग्युलर मोदक करतो त्या पद्धतीनंच, पण सारण मात्र sonali kitchenमध्ये बनवले त्या पद्धतीनं कॅल्शियमयुक्त। तर पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घ्यायचे, अगदी करपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे, कुरकुरीत असं त्यामध्ये सारणात लागलं पाहिजे। एक 4 ते 5 मिनिटं हे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे। तर एक एक साहित्य आपण इथं भाजून घेणार आहोत। तीळ, तर कोणीच असे हेल्दी टेस्टी कॅल्शियमयुक्त मोदक तयार केले नसतील, असे आपण मोदक इथं आपल्या चॅनलवर करत आहोत। तर तीळ एक 2-3 मिनटं भाजून घ्यायचे, 2-3 मिनटामध्ये लगेच तीळ भाजलं जातं। हे सर्व साहित्य मीडियम आचेवर भाजून घ्यायचं, म्हणजे चांगले भाजले जातात आणि मिक्सरमध्ये बारीक होतात। तर तीळसुद्धा त्यामध्ये घालून घेतले आहे, तिथं शेंगदाणे ठेवले त्यामध्येच, म्हणजे सर्व साहित्य आपण एकत्रच बारीक करणार आहोत। तर खोबरं आहे, खोबरं तर पटपट भाजून घ्यायचं, कारण की एक पातळ किसलं जातं आणि करपण्याची जास्त शक्यता असते। तर एक 2 ते 3 मिनटं हे परतून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत होतं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बारीक होतं। तर मस्त असं सारण तयार करणार आहोत गूळ घालून, आणि गुळाचे कोणतेही पदार्थ केले तर खूप छान टेस्टीच लागतात। तर खोबरंसुद्धा भाजून झालं आहे। खोबऱ्याचा किस अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे किसून, अगदी पातळ असं। आता भाजून घेऊया। ह्यामध्ये घालूया काजू बदाम। ह्यामधला प्रत्येक साहित्य आहे ते आपलं गुणकारीच आहे। काजू, बदाम, खोबरं, शेंगदाणे, गूळ। आणि थंडीचे दिवस चालू आहेत आणि उष्णाचे जे पदार्थ खाणे गरजेचं आहे, त्याच ह्याच्यानुसार मी हा पदार्थ तयार केला आहे। ज्यांना हाडादुखीचा प्रॉब्लेम असतो, हाडामध्ये कॅल्शियम कमी असतं, त्यांनी हे मोदक नक्कीच ट्राय करा। तर काजू बदामसुद्धा आपण परतून घेतले, भाजून घेतले, विलायचीसुद्धा त्यामध्येच घालून परतून घेतले आणि ते आता साहित्य एकत्र करून थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं आणि थंड झालं की कुरकुरीत होतं, मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं बारीक होतं. तर बघा थंड झाले, हातानं चांगलं कुस्करलं की ते बारीक व्हायला लागले. तर हे घालून घ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. पहिल्यांदा बिन गूळ घालता हे फिरवून घ्यायचं मोठं मोठं आणि नंतर ह्यामध्ये घालायचा गूळ. तर गूळ घातला की हे बारीक होत नाही, तर नंतर ह्या गूळ घालायचं. बघा थोडंसं बारीक करून घ्यायचं मोठं मोठं अशा पद्धतीनं, व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीनं. तर हे बारीक झालं आहे आणि ह्यामध्ये घालूया गूळ. थोडासा दुखवून घेतला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सहजरित्या बारीक होतो ह्या सारणाबरोबर. तर गुळाचे पदार्थ खूप हेल्दी असतात आणि नक्कीच हे रेसिपी ट्राय करा. तर बघा हे बारीक झालं आहे, थोडासा मोठा मोठा झालेला गूळ हा आपण जेव्हा कढईमध्ये अनेकदा परतणार आहोत त्यामध्ये मऊसूत पडतो. हे सारण सगळं आपण आता कढईमध्ये घालत नाही आणि शेगडी चालू केली आपण आणि एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. तर 2 ते 3 मिनटं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये घालायचं बेदाणे. तर बेदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं नाही, कारण की ते बारीक होतं आणि बारीक झालं चांगलं लागत नाही. तर थोडंसं बेदाणे घातल्यानंतर घालायचं तूप 1 चमचा. तुपामुळं एकदम मऊसूत हे सारण तयार होतं आणि छान टेस्टी लागतं. तर हे सारण जेव्हा आपण मोदकामध्ये भरतो आणि ओपलण्यासाठी भांड्यामध्ये ठेवतो त्यातला गूळ हा चांगला वितळला जातो आणि तुपाचा मस्त असा स्वाद लागतो. मऊसूत सारण तयार होतं. थोडंसं परतल्यानंतर जायफळ घालून घेऊया अगोदर. तर माझ्याकडं हे सुरीच्या साहाय्यानं, काटरी सुरीच्या साहाय्यानं सहजरित्या जायफळ हे किसलं जातं. तर जायफळ घालून झाल्यानंतर थोडंसं परतून घेऊया. तर सारण दिसताना किती छान मऊसूत दिसत आहे बघा. गुळाचे खडेसुद्धा ह्यामध्ये वितळत आहेत. तर शेगडीची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम फ्लेमवर हे सारण चांगलं भाजून घ्यायचं एक 2 ते 3 मिनटं, म्हणजे मऊसूत होतं. तर पुढची तयारी करून घेऊया. आपण आता मोदक तयार करायला घेणार आहोत. तर भरपूर असं तूप लावून घ्यायचं जाळीला, जी मोदकाची जाळी असते त्याला, आणि सारण हे एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतरच मोदक करायला घ्यायचे, नाहीतर मोदक फुटण्याची शक्यता असते. तर गरम असतं, गूळ असतो, गुळामुळं पान हे फाटलं जातं. तर बघा हे थंड झाल्यानंतर आपण मोदक करायला घेऊया. पळपोट लाटणं घेतलं आहे, थोडंसं पीठ घेतलं लावायला आणि सारण किती छान मऊसूत झाले बघा. नक्कीच ट्राय करून बघा हे कॅल्शियमयुक्त मोदक. तर गोळा करून घेतलाय बारीक मोठा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मोदक करू शकता. तर मी मीडियम साईजचा गोळा केला आहे आणि लाटून घेऊया. तर मोदक करताना पान हे मध्यम ठेवायचं. पान म्हणजे पातळ पण जास्त करायचं नाही किंवा जाड. पातळ केलं की सारण त्यामध्ये गुळ हा वितळला जातो आणि पान फाटलं जातं ते आपण वापरायला ठेवलं की तिथं. आणि जाड केलं की नुसता कणकीचा गोळा खाल्ल्यासारखं लागतं. त्यामुळे पान लाटताना काय मध्यम पान लाटावं.
घालून घेऊया सारण असं मस्त असं काजू, बदाम, शेंगदाणे, तिळाचा भरपूर वापर केला आपण इथं. तर हिवाळा चालू आहे आणि संक्रांतीला सुद्धा तिळाचं सगळं असतं, कारण की ह्यामध्ये उष्णता असते आणि थंडीपासून आपलं बचाव व्हावा म्हणून हे पदार्थ आपण खात असतो. तर हे सगळंच पदार्थ एकत्र होऊन आपण असा मस्त असा कॅल्शियमचा गोळा तयार केला आहे, म्हणजे कॅल्शियमचं मोदक. तर अशाच पद्धतीनं आपण सर्व मोदक तयार करणार आहोत. आणि खाली भांड्याला सुद्धा तूप लावलं आहे, सारणामध्ये सुद्धा तूप घातलंय. थोडंसं पीठ लावावं, तर पीठ लावायची गरज नसेल तर तुम्ही नाही लावलं तर चालतं. थोडंसं पीठ थोडं माझं पातळ झालं कणिक, त्यामुळे मी पीठ लावलं. तर घालून घेऊया सारण. मस्त असा आपण मोदक तयार करत आहोत. गोड असे गुळाचा सुद्धा आपण वापर भरपूर केला आहे इथं. तर गुळ आणि शेंगदाणा खाल्लं जातं. सर्वच पदार्थ हे पौष्टिक आहेत. ह्यामधले काजू, बदाम, खोबरा घातला आहे आपण, शेंगदाणे आहेत. तर मोदक सगळे तयार करून घेतले आहेत आणि हे भांड्यामध्ये घालून ठेवूया. पाणी ठेवलं होतं उकळायला, पाणी उकळल्यानंतर ह्यामध्ये घालूया हे भांडं. एक 20 मिनिटासाठी हे आता मोदक वापरून घेऊया आपण. तर बघा मस्त असे आपण मोदक तयार करत आहोत कॅल्शियमयुक्त. आणि नक्की ट्राय करून बघा हे अशा पद्धतीनं. तर असे मोदक तुम्ही खाल तर बाकीचे मोदक विसराल. खवा घातलेले मोदक किंवा खोबऱ्याचे मोदक, कुठलेही मोदक असेल तर तुम्ही ह्या मोदकासमोर नक्की विसराल, ह्याची गॅरंटी मी देणार. तर बघा 20 मिनिटांनंतर चेक करूया. तर चांगले हे मोदक शिजले. थोडंसं थंड झाल्यानंतर हे आता काढून घेऊया. तर हे प्लेट थंड झाली की आपण हे मोदक एका ताटामध्ये काढून घेणार आहोत, एका डिशमध्ये. शिजलेत बघा किती छान. आणि ह्याच्याबरोबर खाण्यासाठी इथं तुपाचा वापर केला आहे. तुपात बुडवून मस्त असे मोदक खावा, तुम्हाला आवडेल नक्की हे मोदक. आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसे झालतेत. तर बघा ह्यातलेच गूळ किती वितळल्यानंतर सारण किती छान झाले बघा. रसरशीत असं मोदक तयार झालं आहे. तर काढून घेऊया आपण आता ह्या प्लेटमध्ये. तूप घेतलं आहे ह्याच्याबरोबर बुडवून खाण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पहिल्यांदा बघितलाच असाल. तर माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. नवीन नवीन रेसिपी, नवीन व्हिडिओ. तर हे कॅल्शियमयुक्त मोदक तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा मला कमेंट करा विसरू नका. तर सर्व मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. तर हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. अतिशय पौष्टिक असे मोदक तयार झाले आहेत. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.